हाय स्टुडंट, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune time table for higher secondary certificate examination. तर बघा, फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बारावीच्या जो टाईम टेबल आहे तर तो मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कोणता विषय कोणत्या तारखेला आहे, तर त्याचा पेपर तुमचा कोणत्या दिवशी आहे, तर ते तुम्ही लक्ष देऊन बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती तुम्हाला पूर्ण नोट्स वगैरे भेटून जातील. तर बघा, इथे डे अँड डेट, वार व दिनांक दिलेला आहे, इथं टाईम आहे. आणि बघा, पहिला पेपर असणार आहे सायन्स, आर्ट, कॉमर्स यांचा इंग्लिशचा. तर तिन्ही बघा, कॉमर्स, आर्ट, सायन्स या तिन्ही साईडच्या विद्यार्थ्यांचा इंग्लिशचा पेपर हा तुमचा अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार असेल मंगळवार, तर याचा टाईम असेल अकरा ते दोन. त्यानंतर सेकंड पेपर आहे तुमचा हिंदी. तर हिंदीचा पेपर बुधवारी असणार आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, याचासुद्धा टायमिंग अकरा ते दोन असेल. तर बघा, ज्यांचा विषय हिंदी आहे त्यांचा पेपर सकाळी अकरा ते दोन असेल. आणि बुधवारीच बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्यांचा विषय जर्मनी आहे, जपानी आहे, चीनी आहे, पार्शियन आहे, तर यांचा पेपर दुपारच्या सत्रात असेल तीन ते सहा. त्यानंतर पहा, गुरुवारी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचा मराठीचा पेपर असेल. ज्यांचा विषय मराठी आहे त्यांचा मराठीचा पेपर तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी असेल. गुजराती ज्यांचा विषय आहे त्यांचा पेपर सुद्धा तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अकरा ते दोन या वेळेत असेल सकाळी. त्यानंतर कन्नड, सिंधी, मल्याळम, तमिळ, तेलुगू, पंजाबी आणि बंगाली, तर हे पेपर सकाळच्या सत्रात असतील. आणि ज्यांचा विषय उर्दू, फ्रेंच, स्पॅनिश, पाली हे विषय आहेत त्यांचा पेपर हा दुपारच्या सत्रात होईल तीन ते सहा या वेळेमध्ये. त्यानंतर बघा, वार शुक्रवार. तर वार शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ आहे अकरा ते दोन. तर अकरा ते दोन या दिव या वेळेत तुमचा पेपर असणार आहे. विषय तर बघा, ज्यांचा विषय संस्कृत आहे मराठी सोडून, तर त्यांचा पेपर हा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी असेल. सकाळी असेल अकरा ते दोन टायमिंग. आणि ज्यांचा अर्धामधी रशियन हे पेपर आहे तर त्यांचा असेल दुपारच्या सत्रामध्ये. त्यानंतर बघा, पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार. तर कॉमर्सचे जे विद्यार्थी आहेत तर वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, Organisation of Commerce and Management, तर यांचा पेपर सकाळी असेल, अकरा ते दोन हा टायमिंग असेल. त्यानंतर बघा, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या रोजी कॉमर्सचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांचा तर्कशास्त्र याचा पेपर असेल सतरा फेब्रुवारी रोजी, अकरा ते दोन हा पेपरचा टायमिंग असेल. आणि जे सायन्सचे विद्यार्थी आहेत तर त्यांचा फिजिक्सचा पेपर असेल, म्हणजेच भौतिकशास्त्र याचा पेपर असेल. तर सायन्स आणि कॉमर्स या दोन्ही विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचा पेपर आहे. त्यानंतर मंगळवार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेक्रेटेरियल प्रॅक्टिस, चिटणीसाची कार्यपद्धती, तर कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचा चिटणीसाची कार्यपद्धती हा पेपर अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत असेल. आणि हॉटेल होम मॅनेजमेंट, तर आर्टचे जे विद्यार्थी आहेत, आर्ट आणि सायन्स, तर या विद्यार्थ्यांना होम मॅनेजमेंट याचा पेपर अठरा फेब्रुवारी रोजी असेल. त्यानंतर बघा, नेक्स्ट वीस फेब्रुवारी रोजी गुरुवार, तर या दिवशी सायन्सच्या विद्यार्थ्यांचा केमिस्ट्री या विषयाचा पेपर असेल. याचा टायमिंग सकाळी अकरा ते दोन असेल. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये जे आर्ट आणि कॉमर्सचे विद्यार्थी आहेत, ज्यांचा पॉलिटिकल सायन्स हा विषय आहे, तर त्यांच्यासाठी दुपारच्या सत्रात तीन ते सहा हा टायमिंग असेल आणि दिनांक असेल वीस फेब्रुवारी रोजी तुमचा हा पेपर होईल. त्यानंतर बघा, शनिवार बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आर्ट आणि सायन्स, तर यांचा मॅथेमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक याचा पेपर अकरा ते दोन या वेळेत होईल. आणि कॉमर्सचा पेपर गणित आणि संख्याशास्त्र याचा पेपर सकाळच्या सत्रामध्ये अकरा ते दोनला होईल. आणि जे विद्यार्थी आर्टचे आहेत तर त्यांचा तालवाद्य या विषयाचा पेपर दुपारच्या सत्रात तीन ते साडेपाच असेल. तर हे लक्षात घ्यायचं आहे.
आर्टवाल्यांनी तुमचं टाईमटेबल लक्षात घेऊन लिहा. मी पूर्ण सांगितलेलं आहे आर्टच्या विषयाचं, सायन्सच्या विषयाचं, कॉमर्सच्या विषयाचं. तर बघा, त्यानंतर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार. तर या दिवशी आर्ट आणि सायन्सचा बालविकास, चाइल्ड डेव्हलपमेंट याचा पेपर अकरा ते दोन या वेळेत असेल. आर्ट, सायन्स, कॉमर्स तर तिन्ही जे विद्यार्थी आहेत फील्डचे, तर कृषी विज्ञान तंत्रज्ञान, आर्ट, कॉमर्स, सायन्स या यांच्यातील ज्या विद्यार्थ्यांचा हा विषय आहे त्याचा पेपर सकाळच्या सत्रात होईल. त्यानंतर ॲनिमल सायन्स अँड टेक्नॉलॉजी, तर आर्ट, सायन्स, कॉमर कॉमर्स पशुविज्ञान आणि तंत्रज्ञान याचा पेपर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा ते दोन या वेळेत असेल. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार, तर अकरा ते दोन हा टायमिंग असेल. आर्ट आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचा सहकारचा पेपर होईल. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी वार गुरुवार, बायोलॉजी, जे विद्यार्थी सायन्सचे आहेत तर त्यांचा बायोलॉजीचा पेपर हा सत्तावीस फेब्रुवारी दिवशी असेल आणि टायमिंग असेल अकरा ते दोन. त्यानंतर History and Development of Indian Music, तर जे आर्टचे विद्यार्थी आहेत त्यांचा भारतीय संगीताचा इतिहास व विकास याचा पेपर सत्तावीस फेब्रुवारी रोजी होईल. त्यानंतर बघा, फ्रायडे अठ्ठावीस फेब्रुवारी वार शुक्रवार, या दिवशी जे आर्ट आणि सायन्सचे विद्यार्थी आहेत तर त्यांचा हा वस्त्रशास्त्राचा जो विषय आहे तर याचा पेपर अकरा ते दोन या वेळेत होईल. त्यानंतर एक मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी तर जे सायन्सचे विद्यार्थी आहेत तर ज्यांचा विषय जिओलॉजी आहे, भूशास्त्र, तर यांचा पेपर एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी अकरा ते दोन या वेळेत असेल. आणि बघा, जे विद्यार्थी आर्ट, सायन्स आणि कॉमर्स पुस्तपालन आणि लेखाकर्म या विषयाचा आहे यांचा पेपर तीन ते सहा या वेळेत अठ्ठावीस फेब्रुवारी दिवशी. त्यानंतर बघा, आर्ट, सायन्स आणि कॉमर्स तर अर्थशास्त्राचा पेपर आहे तुमचा दुपारच्या सत्रामध्ये एक मार्च रोजी तीन ते सहा या वेळेत तुमचा पेपर आहे अर्थशास्त्राचा. त्यानंतर पहा त्यानंतर पहा आपण हा पूर्ण टाईम टेबल आर्ट, सायन्स आणि कॉमर्स या तिन्ही फील्डचा पाहत आहोत, तर तुम्ही लक्ष द्यायचं आहे. ज्यांना हे पी डी एफ पाहिजे आहे त्यांनी मला कमेंट करा, मी तुम्हाला टेलिग्रामवरती हे पी डी एफ अपलोड करेल. जेव्हा तुम्ही कमेंट कराल तेव्हाच ते पी डी एफ तुम्हाला भेटेल. तर बघा, तीन मार्च रोजी Food science and technology, art आणि सायन्स ज्यांचा विषय आहे तर त्यांचा पेपर सकाळी अकरा ते दोन असेल आणि दुपारच्या वेळेस आर्ट, सायन्स, कॉमर्स, तत्त्वज्ञान याचा पेपर तुमचा दुपारच्या सत्रामध्ये तीन ते सहा असेल. History of art and appreciation, तर आर्टचा कलेचा इतिहास व रसग्रहण याचा पेपर तुमचा तीन ते सहा या वेळेत तीन मार्च रोजी होईल. त्यानंतर बघा, चार मार्च मंगळवार या दिवशी ज्या विद्यार्थ्यांचा पेपर बघा आर्ट, सायन्स, कॉमर्स, तर द्विलक्षी अभ्यासक्रम पेपर, तंत्रगट पेपर, विद्युत परीक्षण, तर हे यांचे विषय आहेत, तर त्यांचा पेपर हा चार मार्च रोजी होईल. सकाळच्या सत्रामध्ये हा याचा टायमिंग असेल. त्यानंतर पहा, ज्यांचं शिक्षणशास्त्र हा विषय आहे आर्टवाल्यांचा, तर त्यांचा दुपारच्या सत्रात पेपर होईल. तर हे पेपर तुम्हाला तुमच्या विषयानुसार याचा टाईमटेबल लिहून घ्यायचा आहे. तर बघा, अकरा ते दोन या वेळेत चार मार्च दिवशीच आर्ट, सायन्स, कॉमर कॉमर्स, सर्वसाधारण स्थापत्य अभियांत्रिकी तसेच इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणकशास्त्र या तिन्हीचा पेपर तुमचा असेल सकाळच्या सत्रात. त्यानंतर तीन ते सहा दुपारच्या सत्रामध्ये तुमचा पेपर असेल मल्टीस्किल टेक्निकल, त्याचबरोबर मल्टीस्किल टेक्नि टेक्निशियन, तर हे पेपर तुमचे दुपारच्या सत्रात असतील. त्यानंतर पहा, चार मार्च दोन हजार पंचवीस, तर या दिवशी जे विद्यार्थी कॉमर्सचे आहेत तर त्यांचा वाणिज्य गट, तर बघा आर्ट, सायन्स, कॉमर्स अकरा ते दोन या वेळेत banking, office management, marketing and salesmanship, small industry and self employment, तर याचा पेपर आहे अकरा ते दोन या वेळेत. त्यानंतर पहा, चार मार्च दोन हजार पंचवीस या रोजी आर्ट, सायन्स, कॉमर्स यांचे इथे विषय आहेत. पहा, तुमचा जो विषय आहे त्याचा पेपर अकरा ते दोन या वेळेत चार मार्च रोजी होईल. त्यानंतर ज्यांचा मानसशास्त्र याचा पेपर आहे सायन्स, आर्ट, कॉमर्स, तर त्यांचा दुपारच्या सत्रात तीन ते सहा या वेळेत पाच मार्च रोजी पेपर होईल. त्यानंतर सहा मार्च रोजी गुरुवार अकरा ते दीड या वेळेमध्ये तुमचा व्यावसायिक द्विलक्षी अभ्यासक्रम पेपर दोन तंत्रगट विद्युत परिरक्षण, यांत्रिक परिरक्षण आणि स्कूटर व मोटरसायकल संसाधन याचा पेपर तुमचा असेल. तर तुमच्या विषयानुसार हा टाईमटेबल तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. मी सांगितलेलंच आहे आर्ट, सायन्स, कॉमर्सचा पेपर कोणत्या दिवशी आहे ते. त्यानंतर बघा, इथे मी तुम्हाला दिनांक, वेळ, वार, विषय पूर्ण दिलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून लिहून घेऊ शकतात किंवा तुम्हाला जर वाटलं की सायन्स, आर्ट, कॉमर्स याचा वेगवेगळा आम्हाला आमच्या विषयानुसार टाईमटेबल काढून द्या, तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की देईन. जर तुम्ही कमेंट केला तरच देईन. तर बघा, सहा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी अकरा ते दोन या वेळेमध्ये आर्ट, सायन्स, कॉमर्स तर यांचे पेपर असतील. बघा, इथे विषय दिलेले आहेत, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर सात मार्च फ्रायडे, तर या दिवशी भूगोल याचा पेपर तीन ते सहा या वेळेत होईल. आर्ट, सायन्स, कॉमर्स ज्यांचा हा विषय आहे त्यांचा. त्यानंतर आठ मार्च वार शनिवार, तर या दिवशी दुपारच्या वेळेमध्ये हिस्ट्री म्हणजेच इतिहास, तर आर्ट, सायन्स, कॉमर्स ज्यांचा हिस्ट्री विषय आहे तर त्याचा पेपर असेल तीन ते सहा. त्यानंतर मंडे दहा मार्च दोन हजार पंचवीस, तर अकरा ते दोन या वेळेमध्ये संगणकशास्त्र, आर्ट, सायन्स, कॉमर्स ज्यांचा हा विषय आहे तर त्यांचा पेपर दहा मार्च दिवशी असेल. त्यानंतर बघा, अकरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी समाजशास्त्र, आर्ट, कॉमर्स, सायन्स, तर या तिन्ही फॅकल्टीमधील जे विद्यार्थी आहेत ज्यांचा विषय समाजशास्त्र आहे त्यांचा पेपर असेल अकरा ते दोन या वेळेत. अशा पद्धतीने हा पूर्ण टाईमटेबल आपण बघितलेला आहे. याचं पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कॉमर्सचे विद्यार्थी असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला या चॅनेलवरती तुमचे पूर्ण नोट्स भेटून जातील. धन्यवाद.